आपण बघत आहात lokshahi eighteen news, आवाज जनतेचा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा कहर सुरू असताना वणीमध्ये नव्याने काढलेली सोयाबीन उपबाजार समिती वणी येथे विक्रीसाठी दाखल झाली होती. सोयाबीनला आज तीन हजार पाचशे पासून तर चार हजार शंभर प्रति क्विंटल बाजारभाव मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान समाधानाचे वातावरण होते. संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन, मका, कापूस पीक पाण्याखाली गेल्याने आज शारदीय नवरात्रोत्सवाची सातवी माळ म्हणजे सप्तशृंगी देवीची माळ समजली जाते. या दिवसाला व्यापारी नवीन मालाचे उद्घाटन करत असतात. त्या पद्धतीने आज चांदवड तालुक्यातील कन्हेरवाडी येथील सोयाबीन बाजारात विक्रीसाठी आली होती. यावेळी मार्केट कमिटीचे सहाय्यक सचिव मुक्तार शहा, व्यापारी प्रशांत समदडिया, आनंद समदडिया तसेच सचिन पवार, हर्षद समदडिया, पत्रकार शामराव सोनवणे व व्यापारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपसंपादक शामराव सोनवणे, वणी.
एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हाहाकार जरी माजवला असला तरी सुद्धा वणीमध्ये आज सोयाबीनच्या लिलावाला सुरुवात करण्यात आली. आज बारा वाजेच्या सुमारास सोयाबीन जे आहे ते शेतकऱ्यांनी काढून ते विक्रीसाठी आणले असताना आज एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजार मिळाला. शेठ, नेमक्या बोली लावली, कुठपर्यंत सोयाबीन गेली?
आज अ, कन्हेरवाडी हट्टीचं नवीन सोयाबीनचं आगमन वणी या नगरीत झालं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात याचा लिलाव करण्यात आला. आज त्यांनी माल आणला आहे, पण जरा त्याच्यात नमी असल्या कारणाने एक्केचाळीसशे रुपयापर्यंत त्याचे लिलाव पुकारले गेले. चांगला माल शेहेचाळीसशे सत्तेचाळीसशेपर्यंत चालू आहे. तरी आमची सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे का माल वाळवून वगैरे स्वच्छ करून आणा, जेणेकरून अ, दा सोयाबीनला चांगले भाव देता येतील.
आपण पाहू शकतो आता सोयाबीन आता बाजारात दाखल झालेले. मार्केट कमिटीचे सचिव आहेत शाहसाहेब. शाहसाहेब, तुमच्या समोर आता लिलाव झाला सोयाबीनचा. पहिलं नवं पीक आलं मार्केटमध्ये, काय सांगाल?
मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपला जो माल आहे निवड करून त्याची प्रतवारी करून बाजारात जर विक्रीस आणला तर त्याला योग्य चांगल्या प्रकारे भाव मिळतो. आपल्या मार्केट कमिटीत नवीन मालाला पस्तीसशे पासून तर आज एक्केचाळीसशे रुपयेपर्यंत बाजार सोयाबीनचे झाले. माल ओला आहे, त्याच्यात मॉइश्चर असल्याने ते बाजाराची थोडीशी प्रत हलकी आहे. त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी निवड करून माल आणला तर त्याला चांगले चांगले बाजार भाव मिळतील आणि शेतकऱ्यांनी बाजार आपले वणी उपबाजारात आवारातच माल विक्रीसाठी आणावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
वणी बा उपबाजारातच माल विक्रीसाठी आणावा असं आवाहनही आता करण्यात आले. शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी लेकरासारखं सोयाबीन जतन केलं आणि ते विक्रीसाठी आणलं. अं, काय सांगाल, पाऊस चा- एवढा चालू आहे, भरमसाठ चालू आहे.
पावसामुळे तर माल मार्केटला आणणं म्हणजे एवढं सोपं पण नाही,
पावसामुळेच जरा काही काही आणायची.
हं.
रिस्की. पावसामुळे एवढे मोठी रिस्क घेणंही सोपं नाही.
हां.
तरी पण मग आमच्या परीने आम्ही प्रयत्न करून जसं वेळ मिळाला तसं.
पाऊस चालू आहे, सोयाबीनची सोंगणी कधी केली आणि नेमकी ते वाळवलं कुठं?
आठ दिवस झाले आम्ही काढली आणि लगेच मशीन बोलवलं आणि आबाट येतं त्याच्यामुळे जास्त वाळवता नाही आली आणि तिची स्वच्छ करता नाही आली.
हां. हां. हां.
नाही तर पाऊस नसता तर आम्ही स्वच्छ करूनच आणणार होतो.
हां. हां.
मका सुद्धा काढलेली आम्ही वीस पंचवीस क्विंटल, पण मग तिला वाळवायला टाईम नाही भेटू राहिला.
हां. म्हणजे अ, दोन पैशाचं उत्पन्न तुमच्या हातात आज मिळालेलं आहे. आपण पाहू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. तर तो लोकांच्या तोंडाचे पिकं निघून गेलेले आहेत, वाहून गेलेले आहेत, परंतु वणी बाजारामध्ये सोयाबीन व मका पीक हे दाखल झालेलं आहे.